सच्चा हनुमान भक्त सुरेश आप्पासो हारगे सावकर, सलगरे येथे साकारत आहे पश्चिम महाराष्ट्रातील पहिली पंचावन्न फुटी हनुमान मूर्ती. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात साकार होत आहे पंचावन्न फुटांच्या भव्य, दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा. देवतांच्या मूर्तीसह ढोल ताशांचा गजर, रथ, हत्ती, उंट, घोडे, नगर प्रदक्षिणा, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, प्रवचन, कीर्तन, भजन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठन, हवन, आरत्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण सारे कुटुंबियांसह अवश्य उपस्थित रहा आणि या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सदर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्याशिवाय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर रोजी. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. श्री क्षेत्र आदमापूर येथे बाळूमामांचा एकशे तेहतीसावा जन्मकाळ सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न. हजारो भाविकांची उपस्थिती. कर्नाटक, आंध्र, गोवा, कोकण व महाराष्ट्रासह अन्य राज्यभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामा यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्सव संत सद्गुरू बाळूमामा देवालय समिती, ग्रामस्थ व सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. उत्सवानिमित्त शुक्रवारी पहाटे तीन ते पाच नित्यपूजा व आरती, सकाळी सात ते आठ देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते वीणापूजनाने उत्सवास प्रारंभ झाला. उत्सवानिमित्त बाळूमामांचा गाभारा जरबेरा, ऑर्किड, कार्नेशियन, जिप्सो, डच गुलाब, पुष्पामेघ अशा विविध रंगांच्या, विविध आकाराच्या दहा ते पंधरा प्रकारच्या फुलांनी आकर्षकपणे सजवला होता. देवालयासमोर विविध रंगातील रांगोळीतून भक्तांचे लक्ष आकर्षित करण्यात येत होते. संपूर्ण मंदिर व कळीस कळस लाइटिंगने विविध रंगी दिसत होता. संत ज्ञानेश्वरी नऊ बारावा अध्याय, सद्गुरू बाळूमामा विजय ग्रंथ नारायण संपन्न झाले. यानंतर प्रवचन सेवा हबप नानासाहेब पाटील यांची प्रवचन सेवा झाली. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी जन्मोत्सव कीर्तन, पुष्प हबप बाळासाहेब पाटील यांचे झाले. दुपारी चार वाजता वाजून तेवीस मिनिटांनी बाळूमामाच्या पाळण्यावर भक्तांनी पुष्पवृष्टी करून जन्मकाळ सोहळ्याच्या मुख्य का मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महिला भाविकांनी पाळणा गीत म्हणून भाविकांना मंत्रमुग्ध केले. बाळूमामाच्या मंदिराभोवती दिंडी प्रदर्शन होऊन प्र महाप्रसादाने जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी भाविकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. सर्व भाविकांनी बाळूमामाचे व पाळण्याचे दर्शन घेण्यासाठी, फुले वाहण्यासाठी गर्दी केली. यावेळी सुंठवडा वाटण्यात आला. तसेच बाळूमामांचे निर्वाण स्थळ श्री मरगुबाई मंदिरामधून समाधीस्थळी श्रीच्या अश्वासह भंडारा आणून श्रीचा पालखी सोहळा झाला. भाविकांनी व सुवासिनींनी पालखीचे व अश्वाचे औक्षण केले. आदमापूर भजनी मंडळाच्या हरिनाम संकीर्तनाने भक्त तल्लीन झाले होते. तर बाळूमामाच्या नावानं चांगभलेच्या जयघोषात ढोल कैताळाच्या गगनभेदी आवाजाने सारा परिसर दणाणून गेला. श्रीच्या पाळण्याचे पूजन राजनंदिनी भोसले, मायादेवी पाटील व उपस्थित सुवासिनी यांच्या हस्ते करण्यात आले. ढोल कैताळाच्या निनादामध्ये भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण झाली. यानंतर मंदिराभोवती श्रीचा पालखी सोहळा जन्मकाळ सोहळ्याची महाप्रसादाने सांगता झाली. या जन्मकाळ उत्सव शांततेत पार पडण्यासाठी कोल्हापूरसह भुदरगड, कागल पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी, भागातून आलेल्या सुरक्षा रक्षकांनी व देवस्थानचे कर्मचारी, आदमापूर व परिसरातील तरुण युवक, ग्रामस्थ भक्तांसाठी सुरक्षा व सुरक्षितता काटेकोरपणे ठेवल्याने भक्तांना बाळूमामाचे दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेता आला. यावेळी अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, देवालयाचे विश्वस्त दत्तात्रय पाटील, सरपंच विजयराव गुरव, दिनकरराव कांबळे, यशवंत पाटील, संभाजी पाटील, दिलीप पाटील, रामण्णा मरेगुर्दी, तमन्ना मासरेडी, पुंडलिक होसमनी, बसवराज देसाई, ग्रामस्थ आदीसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.